नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. नऊ वाजलेले आहेत, साडेनऊला आरती आहे, आरतीला जायची तयारी चालू आहे. देवीच्या आरतीला जायचं म्हणजे देवीसारखंच नटून जायचं. हे बघा, हे सगळं हे हे आणि एक एवढं मंगळसूत्र आणि कानातलं आणि हे पाचशे सातशे रुपयामध्ये आलेलं आहे सगळं. <clears throat> चला, मस्त मस्त नवरात्राच्या निमित्ताने सर्व साड्या बाहेर निघाल्या, दागिने बाहेर निघाले, घातले गेले आणि मुख्य म्हणजे <clears throat> उत्साह. वर्षभरांनीच एकदम बाकी सगळ्यांची भेट होणार. वर्षातनं एकदाच होते त्या त्या महिलांची भेट, त्या त्या लोकांची भेट. त्यामुळे आरतीला जायचंच. बास हा, चंद्रकांता होत आहे, बास बास, अति नको. अगदीच केस विरळ झालेले आहेत ते आता, त्यामुळं मग जरा लावायची पेन्सिल. झाली वीस वर्ष ह्या पेन्सिलला. चला, हे एक आपलं छान दिसतं असं मस्त सुंदर, आपलं आपल्याला पण छान वाटतं. आता हा देवीचा गजरा आहे, तो आता कसा घालू, एवढासाच आहे, आंबाडा घातलाय. हे एक फुलाचा आकडा आहे, तो फुलाचा आकडा बसवला. मस्त दोन खांद्यावर घेतलं तरी मस्त दिसते ही साडी. दोन खांद्यावर घेतलं की इथे पिन लावायची, म्हणजे सारखं बघत बसावं लागत नाही त्या पदराकडं. आणि आता जरा हवा गार आहे ना, त्यामुळे हे असेच ब्लाऊज छान वाटायला लागले, <clears throat> त्यामुळे हे सगळे ब्लाऊज काढलेत. चला मी जाऊन येते हा आरतीला. माझी माऊली पुन्हा पोटात बाळ, माऊल्या काय हे चाललंय तुझं? हा काय ते कितवं वीण आहे, जवळजवळ दहावं वीण आहे तुझं या जन्मातलं. शा.
रेणुका मातेच्या देवळात आज रेणुका मातेच्या लग्नाचं सगळं उभं केलेलं आहे. खरोखर तिथं लग्नाला ब्रह्मा, विष्णू, महेश तिघंजणं आलेले आहेत. अगस्ती ऋषी आहे तिथं आणि इंद्र आलेला आहे. ही जमदग्नी ऋषींच्या बरोबर रेणुका मातेचं लग्न होतं आहे. हे वडील काश्मीरचे राजा रेणू राजा आणि ही भगवती दे देवी त्यांची बायको आणि हा इंद्र त्यानं गिफ्ट देण्यासाठी म्हणून चिंतामणी आणलेला आहे, कल्प कल कामधेनू आणलेली आहे, पारिजातकाचं झाड आणलेलं आहे गिफ्ट देण्यासाठी म्हणून. लग्नात गिफ्ट द्यायला पाहिजे नाही, तर इंद्रानं एवढं काय काय घेऊन आलेलं आहे. बघा पारिजातकाच्या झाडाला किती महत्त्व आहे. कामधरू कल्पतरू आहे ना तो, कल्पतरू, कामधेनू, चिंतामणी हे सगळेजण इच्छित जे आहे, आपण जी इच्छा करू ते देणारं आहे सगळं. हे इंद्र घेऊन आलेलं आहे रेणुका आणि जमदग्नीच्या लग्नामध्ये. किती सुंदर आहे नाही, किती सुंदर केलेलं आहे. हे शेजारी अंबाबाईचं मंदिर. मी पीसच्या ऐवजी या ठिकाणी आसन आणि गोळ्या, कारण की कसं किती आपण फळं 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 घालायची, त्याच्यापेक्षा म्हटलं गोळ्या म्हणजे त्यांना लगेच उपवासाला खाता येतात आणि त्यांना सगळ्यांना खूप छान पण वाटलं. आणि पीसच्या ऐवजी आसन, बघा किती आनंद झाला, गोळी खाल्ली लगेच, सगळ्यांच्या पोटात गेलं की नाही आपण जे काही दिलं ते. काहीतरी असं वेगळं वेगळं करायचं. पहिल्या दिवशी ओटी भरली होती, विकतचा पीस आणला होता चांगला. आज सरस्वती मातेचं रूप केलेलं आहे. गणपती बसलेत समोर, सरस्वती माता, अंबाबाई, किती सुंदर घट बसलेला आहे, लक्ष्मी विष्णू आहेत समोर, किती सुंदर केलेलं आहे नाही, मस्त. बघाल ना तेवढं कमीच असतं हे सगळं रूप. <clears throat> वर्षातनं एकदा ह्या सगळं बघायचंच बघायचं. चला घरी आले आत्ता. बाहेर सगळं वातावरण पावसाळी, खोकून खोकून बेजार आणि शिंकरून शिंकरून सर्दी असं झालेलं आहे आजचं प्रकरण. डोळे बघा कसे लाले लाले झालेले. झोपायला एक वेळ नाही, अष्टमी आहे त्यामुळे नेहमी ज्या ज्या देवीला जातो त्या देवीला तरी ओटी वगैरे भरायला पाहिजे. हे बघा आता मी याच्यावर ही ऑफर चहावर किती काय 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 घेऊन आले जाऊन. बिस्किटं लागतात, पुन्हा ही बिस्किटं, आता हादगा चालू झाला, मग हादगा पाहिजे की, मग त्यासाठी फरसाणा, बिस्किटं, हादग्याला खिरापत. सांगा माझी खिरापत कुठली आहे की नाही.
तसं ते. आणि काय किती किती काय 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 भजी घेऊन आले येताना खाताना खायला. म्हटलं गरम गरम खावीशी वाटली. आता खोकून झालाय बेजार जीव. हे बघा भजी, एवढा वास सुंदर सुटला होता. म्हटलं भजी आज मी.